बुलढाणा अर्बन बँकेच्या सभासदांचा सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार - डॉ. सुकेश झंवर. बुलढाणा अर्बनचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉ. सुकेश झंवर यांचा जाहीर सत्कार. देशाच्या आर्थिक सुधारणेत बुलढाणा अर्बन बँक आपली भूमिका साकार करेल, तसेच बँकेच्या सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी युवा पिढीला सहकार्य करेल, असे मनोगत नवनिर्वाचित अध्यक्ष तथा सत्कारमूर्ती बुलढाणा अर्बन संस्थेचे अध्यक्ष डॉ. सुकेश झंवर यांनी सत्कार प्रसंगी केले. बुलढाणा अर्बन बँकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉ. सुकेश झंवर यांची अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे जालना विभागीय कार्यालयाच्या वतीने शेतकरी मेळावा व जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बदनापूरचे आमदार नारायणराव कुचे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पंडित मनोज महाराज गौड, विक्रम टी कंपनीचे मुख्य संचालक रमेशभाई पटेल, व्यापारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनीत सहानी, तुपकर नाना, बदनापूरचे संचालक गजानन गीते यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना नवनिर्वाचित अध्यक्ष सुकेश झंवर म्हणाले की, भाईजी यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा अर्बन बँकेने आतापर्यंत बरेच सामाजिक कार्य केलेले आहे. 17 लाख सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नवीन पिढीच्या विकासासाठी टेक्नॉलॉजी पुरवण्याचे काम आता बुलढाणा अर्बन बँकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. संकटाच्या काळात सभासदांनी बुलढाणा अर्बन बँकेवर विश्वास ठेवला, त्याबद्दल सर्व सभासदांचे आभार मानले. देशाचा विकास कसा होईल यासाठी नवीन उद्योजक, व्यापारी घडवण्यासाठी बँक सतत प्रयत्नशील राहील. जालना जिल्ह्यात 70,000 सभासद आहेत. त्यांनी माझा जो सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त केले. जिल्ह्यातील शेतकरी यांनी अपेक्षा केल्याप्रमाणे जालन्यात मोठ्या प्रमाणावर गोदाम आणि कोल्ड स्टोरेजची लवकरच उभारणी करणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी सभासद व शेतकरी यांना दिला. यावेळी डॉ. अमित काबरा, बुलढाणा अर्बन बँकेचे जालना शाखा सल्लागार अंबेश बियानी, महेंद्र भक्कड, गोपाल लोहिया, रामचंद्र अग्रवाल, संतोषकुमार दुधानी, महावीर रुनवाल, मनोज झंवर, प्रवीणभाई भानुशाली, श्रीकांत देशपांडे, भावेश पटेल, सुनील गोयल, विभागीय शाखा व्यवस्थापक कैलास कासट, प्रभाकर कोलते, नरेंद्र शर्मा, जालना शाखा व्यवस्थापक कन्हैया पंडित, बुलढाणा अर्बन बँकेचे जालना जिल्ह्यातील सर्व शाखा व्यवस्थापक, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह सभासद यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन जगत घुगे यांनी केले.
आज मुक्तेश्वर महादेव मंदिराच्या भव्य प्रांगणामध्ये नवनियुक्त अध्यक्ष म्हणून माझा सत्कार झाला. मी सगळ्या सभासदांचे मनापासून धन्यवाद मानतो. बुलढाणा अर्बनची यशस्वी वाटचाल मागच्या कित्येक वर्षापासून भाईजींच्या मार्गदर्शनाखाली आणि मी चीफ मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करत होतो. या कालावधीमध्ये बुलढाणा अर्बननी मोठी प्रगती केलेली आहे आणि आज आर्थिकदृष्ट्या सक्षम संस्था, NPA अत्यंत कमी, सभासदांचा मोठा विश्वास, 17 लाखापर्यंत सभासद, 25,000 कोटीपर्यंत व्यवसाय, 476 शाखा, 550 गोदाम आणि एक आध्यात्मिक फाउंडेशन घेऊन, पाया घेऊन आम्ही चालतो आहे. निश्चितच हा प्रवास अजूनही उंचीवर जाईल. स्थानिक संचालक, सभासद यांना प्रगत करणं, कर्मचाऱ्यांनी शिस्तबद्ध रीतीने काम केल्यामुळे ही प्रगती साधता आली आहे. पुढे ती प्रगती कायम ठेवणं आणि देशांचा सर्वांगीण विकास होईल, देशाला एक मार्गदर्शक संस्था म्हणून बनवण्याचा देशामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. निश्चितच यामध्ये आम्हाला मीडियाचाही खूप सहयोग मिळालेला आहे आजपर्यंत आणि भविष्यातही मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि हा एक सुंदर कार्यक्रम ज्या सभासदांनी माझ्यासाठी आयोजित केला, मी त्यांचे मनापासून धन्यवाद.
सर, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की त्यांच्याकडे इथे कोल्ड स्टोरेज पाहिजे.
निश्चितपणे सगळ्या मागण्या सहकाराच्या ज्या नियमावलीमध्ये बसतात त्या सगळ्या आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. मोठ्या प्रमाणावर कोल्ड स्टोरेजची निर्मिती होत आहे, गोडाऊनची व्यवस्था निर्माण होत आहे. निश्चितपणे या सगळ्या गोष्टी जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर करता येतील, त्याबद्दल शेतकऱ्यांनी काहीही मनात शंका कुशंका ठेवू नये.